नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांचं शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण बरीचशी चर्चा केली आणि ज्यामध्ये मी तुम्हाला, तुम्ही जर चांगल्या पद्धतीने लाईव्ह सेशन बघितलं असेल तर तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल की आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं की सूत्राच्या माहितीनुसार तिसऱ्या राऊंडसाठीच्या प्रेफरन्सेस लिस्टची डेट काय असेल, त्यानंतर कॉलेज कोड कधी टाकायचे आहेत, त्यानंतर आपल्याला तिसऱ्या राऊंडसाठी कॉलेजला कधी ॲडमिशनसाठी जायचं आहे, या विषयावर आपण त्या लाईव्ह सेशनमध्ये डिटेल चर्चा केलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्याच माध्यमातून आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती घेतोय की शासनाने जे एक्सटेंडेड शेड्यूल आहे ते शेड्यूल पब्लिश केले आहे, CET sale पोर्टलवरती सुद्धा तुम्ही बघू शकतात, परंतु त्यावरती प्रामुख्याने आतापर्यंत आपण महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणून विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, शेड्यूलमध्ये डेट कशा कशा पद्धतीने आहेत यासाठीची माहिती व्हावी म्हणून आपण हा व्हिडिओ तुमच्या समोर ठेवत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण महाभारताचं युद्ध हे शेवटच्या टप्प्यावरती आलेलं आहे, म्हणजे निर्णायक टप्प्यावरती आलंय, म्हणून तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळालं पाहिजे. आपल्याला झेंडा गाडायचा आहे, ॲडमिशन मिळवायचं आहे, म्हणून तिसऱ्या राऊंडसाठी जे शेड्यूल काय असेल, स्पॉट राऊंडचं शेड्यूल काय असेल, यामधून आपण ही माहिती घेणार आहोत, म्हणून शांतपणे शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. चला तर शासनाचं आलेले जे नवीन सर्क्युलर आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे 20 तारखेचं म्हणजेच 20 ऑगस्टचे शेड्यूल आहे, सर्क्युलर आहे. यामध्ये जसे की पाहिलं असेल तुम्ही की शेड्यूलमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 करता जे काही कृषी आणि कृषी संदर्भातील ॲग्रिकल्चर रिलेटेड ॲडमिशन प्रोसेस सुरू झाले आहेत, यामध्ये मागच्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मनुष्य हानी सुद्धा झाली, जनावरांची हानी झाली. तर त्या सर्व जे जे काही लोक मृत पावली त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण श्रद्धांजली अर्पण करूयात. परंतु कृषी हा आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा असल्या कारणानं येणाऱ्या काळात तुम्ही कृषी अधिकारी आणि कृषी संदर्भातील काम करणारे एक तज्ज्ञ म्हणून पुढे येणार आहात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही व्यवस्थित बघा. आणि ही जी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे याविषयी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत की जे विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे प्रश्न होते की सर दुसरा राऊंड तर संपतोय 21 तारखेला, परंतु तिसऱ्या राऊंडच्या बाबतीत काय, याविषयी आपण लाईव्हमध्ये डिटेल आपण त्या ठिकाणी प्रेडिक्शन दिले होते सूत्राच्या माहितीनुसार. परंतु आता आपण या ठिकाणी बघतो की जे काही सर्क्युलर गव्हर्नमेंटचं आलेलं आहे त्यामध्ये बघा की दुसऱ्या राऊंडच्या ज्या ठिकाणी सांगते की दुसऱ्या फेरीद्वारे प्रवेशित शेवटच्या विद्यार्थ्याचा महाविद्यालय निहाय प्रवर्ग निहाय लास्ट मेरिट कट ऑफ, म्हणजे कट ऑफ कधी येणार तर 22 तारखेला आपल्याला कट ऑफ येईल आणि या कट ऑफच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे की कुठल्या कॅटेगरीसाठी कट ऑफ असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा सांगितलं की तिसरा राऊंड हा जो असणार आहे हा राऊंड आपला रूपांतरासह म्हणजे कन्व्हर्जन राऊंड असणार आहे. कसा? Conversion round. म्हणून ज्या ज्या कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, त्यांनी सुद्धा जे जे तुम्ही ठरवलेले प्रेफरन्सेस असतील ते प्रेफरन्सेस ॲज it is ठेवा किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेस तुम्ही थोडेसे स्किप करा किंवा जे जे कॉलेज आपल्या कट ऑफमध्ये बसतात त्या कट ऑफनुसार तुम्ही कॉलेजेस त्या ठिकाणी ॲड करा आणि त्यानंतरच पुढील प्रोसेससाठी जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा तिसरा राऊंड जो असणार आहे तो कन्व्हर्जन असणार आहे. कन्व्हर्जन म्हणजे काय याची चर्चा सुद्धा आपण लाईव्ह सेशनमध्ये केलेली आहे. तर हा राऊंड कन्व्हर्जन असल्या कारणानं तुम्हाला त्या ठिकाणी काळजी करण्याची आवश्यकता नाही, ऍडमिशन मिळणार आहे. तर 22 तारखेला कट ऑफ लिस्ट जनरेट होणार आहे आणि तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला जे काही कॉलेज कोड द्यायचे आहेत, प्रेफरन्सेस ज्याला आपण म्हणतो, हे प्रेफरन्सेस देण्याची डेट असेल तुमची 22 आणि 23 ऑगस्ट 2025, कॉलेज प्रेफरन्सेस देण्याची डेट. त्यानंतर तिसरा राऊंड मग मेरिट लिस्ट डिस्प्ले कधी होणार किंवा अलॉटमेंट लिस्ट डिस्प्ले कधी होणार, तर ती 25 तारखेला डिस्प्ले होईल अलॉटमेंट लिस्ट. ओके, म्हणजे आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आहे का किंवा आपल्याला स्पॉट राऊंडसाठी जायला लागेल याची कल्पना तुम्हाला 25 तारखेला सायंकाळी 5:30 वाजेनंतर येईल. तुम्हाला पुढची जी काय रणनीती असेल ती ठरवता येईल स्पॉट राऊंडसाठी जाण्यासाठीची. 25 तारखेला आपल्याला तिसऱ्या राऊंडसाठीची मेरिट लिस्ट त्या ठिकाणी जनरेट होताना पाहायला मिळेल, तुम्ही सीईटी सेलवरती बघू शकता. ठीक आहे, आता तिसऱ्या राऊंडची मेरिट लिस्ट 25 तारखेला आल्यानंतर तुम्हाला रिपोर्टिंगचा कालावधी म्हणजे ऍडमिशन कन्फर्म करण्यासाठी तिसऱ्या राऊंडला विद्यार्थी मित्रांनो जे जे काही कॉलेज मिळेल ते डेफिनेटली घेऊन टाका, स्पॉट राऊंडची रिस्क घेऊ नका. 26, 27, 26, 27ला ब्रेक दिले बघा, 26, 28 व 29 लक्षात घ्या. 27 तारखेला सण असल्यामुळे 27 तारखेला स्किप केलेले, परंतु 26, 28 आणि 29 असं 3 दिवस तुम्हाला जाऊन तिसऱ्या राऊंडसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे. ही अत्यंत महत्वाची तारीख तुम्ही लक्षात ठेवा, 26, 28 आणि 29. 27 तारखेला सुट्टी आहे, त्यामुळे 27 तारखेविषयी कोणी विचारायचं नाही, 27 तारखेला चालू राहील का कॉलेज वगैरे. तर तिसऱ्या राऊंडची रिपोर्टिंग डेट आहे 26 ते 28. आता पुढे गेल्यानंतर ऑनलाईन प्रवेश वाटप फेरीद्वारे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की 28 ते 30 पर्यंत, 26 ते 28 आपल्याला जुनी तारीख दिली होती की जे जे काय तुमची व्हॅलिडिटी सबमिट केली असेल, नॉन क्रिमिनलची रिसिप्ट सबमिट केली असेल तुम्ही, तर या सगळ्या गोष्टी सबमिट करण्यासाठी नॉन क्रिमिलेअर किंवा कास्ट सर्टिफिकेट याची जर तुम्ही रिसिप्ट जमा केले असतील तर याच्यासाठी सुद्धा 30 तारखेपर्यंत तुम्हाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 30 तारखेपर्यंत म्हणजे 30 ऑगस्ट पर्यंत तुम्ही आता व्हॅलिडिटी सबमिट करू शकतात. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 24 ते 26 पर्यंत प्रेडिक्शन केलं होतं असे विद्यार्थी सुद्धा 4 दिवस मित्रांनो तुम्हाला वाढून मिळाले आहेत. म्हणजे तुम्ही व्हॅलिडिटी जर तुमची आली नसेल तर 30 ऑगस्ट पर्यंत ती तुमच्याकडे आली पाहिजेत आणि ती आल्यानंतर तुम्ही महाविद्यालयामध्ये जाऊन जमा करायची. आलं लक्षात? आता ही अत्यंत महत्वाची माहिती तुम्हाला तिसऱ्या राऊंड पर्यंतची मी सांगितली की जर तुम्ही पाहिलं व्यवस्थित या ठिकाणी की सर तिसऱ्या राऊंडसाठी कॉलेज कोड देण्याची तारीख काय आपल्याला ज्या ठिकाणी 22 आणि 23 ऑगस्ट. त्यानंतर रिपोर्टिंगचा कालावधी तिसऱ्या राऊंडसाठी तुम्हाला 25 तारखेला कॉलेज कोड अलॉट होणार आहेत किंवा कॉलेज अलॉट होणार आहेत आणि 26, 28 आणि 29 3 दिवस आपल्याला काय हे कन्क्लुडिंग सांगतो मी तुम्हाला, 26, 28 आणि 29 3 दिवस तिसऱ्या राऊंडसाठी मिळालेल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ऍडमिशनसाठी जाता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी व्हॅलिडिटीसाठी रिसिप्ट जमा केलेली आहे, नॉन क्रिमिनलची रिसिप्ट जमा केली आहे, कास्टची रिसिप्ट जमा केली आहे, EWS ची रिसिप्ट जमा केली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी 30 ऑगस्ट पर्यंत 30 ऑगस्ट पर्यंत आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या महाविद्यालयामध्ये सबमिट करू शकतात, तुम्ही व्हॅलिडिटी घेऊ शकतात. आता पुढे गेल्यानंतर आपण स्पॉट राऊंड कसा असणार आहे याच्याविषयी तर माहिती घेणारच आहे, परंतु आज तुम्हाला या ठिकाणी डिक्लेअर करून देतो की स्पॉट राऊंडसाठी ज्या ज्या काही जागा शिल्लक असतील त्या जागांची माहिती आपल्याला 31 तारखेला सायंकाळी 5:30 नंतर मिळेल. म्हणजे अशा ज्या ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा ऍडमिशन मिळणार नाही, अशा विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षाश्री काउन्सिलिंगला तुम्ही पर्सनली कॉन्टॅक्ट करून ऍडमिशनसाठी तुम्ही माहिती घेऊ शकतात. परंतु 31 तारखेला स्पॉट राऊंडला कुठल्या कॉलेजसाठी किती जागा खाली आहेत ही माहिती आपल्याला कळेल. आणि 3 तारखेपासून आपला स्पॉट राऊंड चालू होईल. 3 तारखेला 85च्या पुढील विद्यार्थी ॲग्रिगेट स्कोअर, 4 तारखेला 65, 5 तारखेला 50, 8 तारखेला 35, 9 तारखेला ऑल इलिजिबल आणि 10 तारखेला कन्व्हर्जन्स. म्हणजे अशा पद्धतीने आपला स्पॉट राऊंड त्या ठिकाणी होईल. स्पॉट राऊंड विषयी डिटेल व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. स्पॉट राऊंड कशा पद्धतीने असेल, त्यासाठी काय काय प्रयत्न केले पाहिजेत, अशा पद्धतीची सर्व माहिती आपण त्या ठिकाणी पोर्टलवरती किंवा आपल्या शिक्षाश्री काउन्सिलिंग या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचा Updated Schedule मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे. तिसरा राऊंड आपल्या महाभारताच्या युद्धातला शेवटचा आणि निर्णायक टप्पा असल्या कारणानं ही माहिती शेवटपर्यंत आणि व्यवस्थित बघा. तुम्हाला जर काय अडचण येत असेल तर शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग तुम्ही जॉईन करा किंवा आमचा पर्सनल नंबर दिलाय त्यावरती तुम्ही माहिती घ्या. ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये नंबर मिळणार नाही अशा विद्यार्थ्यांना स्पॉट राऊंडमध्ये ऍडमिशन देण्याची जबाबदारी आमची आहे. 100% तुम्हाला महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळवून देऊ. आणि शेवटचं नम्र आवाहन, आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.